आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी विधानसभा प्रमुख महादेव दबडे यांच्यातर्फे वाढदिवसाचं औचित्य साधून शासन आपल्या दारी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व पक्षातील मान्यवर, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, आरपीआय युवा नेते श्वेतभैया कांबळे, किरण बंडगर, तालुका अध्यक्ष तानाजी दळवी, नियोजन समिती सदस्य अतहर नाईकवाडी, बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, टाकळीचे माजी उपसरपंच सुलेमान मुजावर, टाकळीचे पोलीस पाटील संजय माने, लखन सरवदे, सतीश नाईक यांच्यासह विविध सामाजिक संघटना, पक्षाचे नेते उपस्थित होते. यावेळी अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते वाहनाचे पूजन करून शुभारंभ करण्यात आला. मिरज विधानसभा क्षेत्रातील तळागाळातील लोकांपर्यंत शासकीय योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी याचा लाभ होणार आहे. मिरज विधानसभा क्षेत्रातील प्रत्येकाच्या घरोघरी वाहन जाऊन नोंदणी करण्यात येणार आहे. अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी यांनी महादेव दबडे यांच्या उपक्रमाचं कौतुक करून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केलं.
पार्टी मिरज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे नेते माननीय इद्रिसभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मिरज मतदारसंघामध्ये शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोचाव्यात, तळागाळापर्यंत शासनाची योजना पोचाव्यात ह्या उद्देशानं आम्ही सर्व योजना एकत्रित संकलन करून त्या योजना प्रत्येक गावागावात, मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावात आम्ही या योजना घेऊन जाणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत, सोसायटी या ठिकाणी हे स्टॉल लावणार आहे आम्ही.
मिरज विधानसभा मतदारसंघात आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष आदरणीय महादेवदादा दबडे व त्यांचे सर्वच सहकारी, आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी ठरवलेलं आहे की शासनानं फार मोठ्या आणि क्रांतिकारी अशा योजना या बजेटमध्ये अल्प अर्थसंकल्पात माननीय आमदार अजितदादा पवार यांनी जाहीर केलेल्या आहेत. त्या योजनांचा प्रत्येक तळागाळातील प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत ही योजना पोहोचावी आणि त्याला त्याचा लाभ मिळावा या प्रामाणिक हेतून आणि उद्देशाने आज या ठिकाणी महादेवदादा दबडे यांनी हे योजना सुरू केलेली आहे. त्यानुसार प्रत्येक ग्रामीण भागात प्रत्येक गावात जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक मतदारापर्यंत नव्हे तर प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचून त्याची पूर्तता करून घेऊन त्याला जेणेकरून या योजनेचा लाभ ज्याला ज्याला मिळणं आवश्यक आहे त्यांना त्यांना पोहोचवायचं काम हे फार मोठ्या जलद गतीनं आणि फार मोठ्या व्यापक स्वरूपात ही योजना राबवण्याचं काम आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे.